भव्य दिव्य असं आदतचं मैदान संपन्न झालं आणि आज नवीन जोडी आपल्याला गुलालात दिसले. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव बाबाराजे तरंगी तरंगफळ.
अं, नाव काय ह्याचं?
मथुर.
आज चांगली गाडी पळाली, किती गटात पळाली होती काय?
हो. सदोतीसाव्या गटात पळाली, पाच नंबर तासाव.
आणि सेमी
सीमेला पाच नंबर, सीमेत सात नंबर तासाव पळाले.
फायनलला तर सगळ्यांनी बघितलाच फायनल.
हा, तीन नंबर तासाव पळाले.
त्याचं सगळं उजवीनं पळालाय दिसतोय आज,
हो, उजवी एक खांदे पळतो आतनं बाहेर, पब्लिकनं आतनं.
पब्लिकनं पोहतो उजवीनं. किती गुलाल झालो याच्या आधी
याचा आजचा तिसरा गुलाल आहे.
तुम्ही घेतल्यापासून का?
नाही, घरच्या गायचा आहे.
शिकवण कशी दिली होती?
शिकवण म्हणजे आपल्याकडे एक वळू बैल आहे, त्याच्या त्याच्याच पोटचा आहे हे, आणि तोच आपला मास्तर आहे.
हम्म.
आमच्या तालमीचा वस्ताद सगळ्या दावणीचा तोच आहे. तो बैल पाखऱ्या म्हणून आहे तो, त्यासोबत आपण झुकतो. शिकवण ही सगळी त्याचीच.
आजचा आनंद कसा, कारण एवढ्या मोठ्या मैदानात
आजचा आनंद म्हणजे आमचा उद्या बैल पोळा आहे.
हा
आमच्या आयुष्यात जेवढं कधी इतकं मोठं गिफ्ट मिळालं नाही तेवढं ह्या मथुरनं आज आम्हाला ते.
एक दिवस पहिले तुम्हाला गिफ्ट दिलेला आहे.
हा, पहिला आमची जिंदगीतला पहिला बैलगाडी क्षेत्राला पहिला एक नंबर आहे आजचा, पहिला.
पहिला किती वर्ष झाला नाद आहे तुम्हाला? काय
पंधरा वर्ष झाले नादा नादात आहे आम्ही. आम्हाला चार पाच तीन तिथपर्यंत झाले, तीनच्या वर आम्हाला कधी नंबर झाला नाही. आज जिंदगीतला पहिला एक नंबर आहे.
काय आनंद आहे एवढं,
गगनात मानवत नाही, शब्द नाहीत बोलायला
त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण त्याच्या पळामुळे तुम्हाला हा आजचा दिवस बघायला भेटला.
आज. ते त्यामुळे तर आम्हाला आज हे गुलाल आहे, आनंद आहे.
महत्वाचं कोणत्या गावचा आहे का?
तरंगफळ, माळशिरस तालुक्यातील तरंगफळ गाव.
आज कुणासोबत पळाला,
आज गंगोतीचा भिवऱ्या.
कशी गाडी पळाली हो? कारण गाडी तर आता आज कोणी आणली गाडी,
गाडीला काय टॉप मध्येच गाडी पळाली. आजची गाडी तुषार ड्रायव्हर माळशिरस.
त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी?
तुषार ड्रायव्हर आमचं एकनिष्ठ ड्रायव्हर आहे पहिल्यापासून.
आता सगळ्यात मोठं बैल पळून चालत नाही, बैलासोबत टीम असते, तुमची एवढी मोठी टीम आहे,
हा, हो, एवढी मोठी ह्यांचा सगळ्यांची साथ आहे म्हणून आज आम्ही इथं आहे
कायम सोबत असतात.
कायम सोबत. आम्ही रोज गटाला मार खाऊन बी जातोया, तर आम्हाला कधी हार जितीचा आम्ही कवा हुरवून गेलो नाही किंवा आमची हार झाली म्हणून आम्ही कधी रडत बसलो बी नाही. आम्ही प्रयत्न चालला नाही.
ह्याच्या आधी तुम्ही बोलला तीन गुलाल झालेले आहेत, कुठे कुठे झालेत काय सांगाल?
हो, ह्याचा पहिला गुलाल पन्नास पन्नास केसरीला क्वार्टर फायनलला चार नंबर केलता. दुसरा बारामती तालुक्यात कारखेल मध्ये पाच पाच केलता. आणि आजचा हे तिसऱ्या मैदानात एक नंबरचा गुलाल.
काय आनंद आहे आजचा? महत्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात तुम्हाला त्यानं हा आनंद दिलाय, ते बी आता एक सण येतोय बैल पोळायचा, त्याच्या आधी
आजचा आनंद म्हणजे हो, बैल पोळ्याचा त्याचं गिफ्ट सगळ्यात मोठं गिफ्ट आम्हाला त्यानं, आम्ही त्याची उद्या सेवा करायची, त्यानं आम्हाला आज गिफ्ट दिलंय.
आजचं नियोजन कसं काय झालं होतं बाबा ही गाडी पळवायची काय?
आजचं नियोजन नियोजन परफेक्ट नियोजनाचा बादशाह इजुबा मदने त्यांच्या नियोजनात आज आम्ही एक नंबर केला.
त्यांचं नियोजन त्यांचं नियोजन म्हणलं की टॉपचं नियोजन असते,
त्यांचं नियोजन म्हणजे टॉप मध्येच राहते काय.
कायम त्यांच्याच नियोजनात पोहतो.
हो, त्यांचं नियोजन आतापर्यंत जेवढं गुलाल झाले ते त्यांच्या नियोजनातच झाले.
त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण ते ज्या बैलांचं नियोजन असते त्यांच्यापाशी ते कायम गुलालात असतात.
दिलदार मनाचा राजा माणूस आहे तो, त्यांच्यामुळे आज आम्हाला हे गुलाल आहे.
आता हा एक झाला. तुमच्या दावणीला किती नंदी आहेत काय?
आता ह्यो एक दुसरा आहे आमचा, ह्याच्यासोबतच पन्नास पन्नास केसरीला आम्ही क्वार्टर फायनलला चार नंबर केलता. ह्यो पण आदतच होता, आदत आदत दोन्ही पळालेली. आता ह्यानं द- दात लावला, ह्यो ह्यानं बी आज गट काढलाय.
म्हणजे आज
अडुसठाव्या गटात ही गाडी राहिली होती, सीमेला फल झाली गाडी.
मग कसं नियोजन केलं होतं ह्याचं बी काय?
हा, ही म्हणजे घरचीच गाडी होती.
आजचं नियोजन ह्याचं कसं काय केलं होतं?
आमच्या मित्राचे डॉ- विठ्ठल वाघमोडे डॉक्टर त्यांचं वासरू घातलेलं. सीमेला थोडी कडन गाडी आल्यामुळे फल झाली, गाडी चांगली पळाली होती.
काय वाटत होतं आज तुम्ही आला, अपेक्षा होती का गुलालाची?
आज आमच्या घरच्या तीन गाड्या होत्या, तिन्ही गाड्यांनी गट काढला होता.
हा,
पण सीमेला आमच्या नशिबानं तीन सीमित वेगवेगळ्या सीमित गाड्या लागल्या, दोन गाड्यांनी मार खाल्ला, पण ही गाडी फायनलला राहिली. आमच्या ते दोन गाड्या फायनलला राहिल्या, समाधान आहे आम्हाला.
सेमी पास केल्यावर काय आनंद होता का?
सेमी गुल माणूस झटतोय कशासाठी? गुलालासाठी. आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की आम्हाला एक नंबर करतो, पण देव आहे, बघतोय सगळं.
अपेक्षा गुलालाची
आमचा संयम, आमचं कष्ट, त्याचा फळ आज आम्हाला मिळालं.
आज त्यानं तुम्हाला कष्टाचं फळ दिलं आदत मध्येच.
हो,
काय सांगाल ग- त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो सुरुवातीला शिकवाय चालू केला त्यावेळेस त्याला लंपी झाला. लंपीत त्यानं दोन महिने त्याचं गेलं, लंपीतनं नीट झाला. त्यावेळेस जो जेव्हापासून लंपीतून नीट झालाय तेव्हापासून त्यानं फुल स्पीड लावलंय. जिथं जाईल तिथं गट तर फिक्सच आहे आणि तीन मैदानात तर सलग तिसरं मैदान आहे आज गुलालात कायम आहे.
असं किती मैदान झाले याचे काय?
अं, लय नाही, एक पाच सातच मैदान झाले ती. प्रत्येक मैदानात गट तर पास ठरलेलाच आहे.
म्हणजे पाच सहा मैदानातच तुम्हाला हा आनंद दिला,
हा, त्या दिवशी गुरसाळ्यात बी क- कनेरखेडच्या माणिक बरोबर सोबत पळालो, गट काढला होता, पण पाऊस आला, मैदान कॅन्सल झालं वडगाव.
म्हणजे मोठ्या नियोजनात दिसतोय.
हो, विजूभाऊचं नियोजन म्हणजे टॉपचं नियोजन असतं. वासरू बी त्या पट्टीत पळतंय, त्यामुळं चांगलं नियोजन होतं.
स्पीड कसं काय खालून जास्त आहे का?
खालनं जेवढं स्पीड आहे तेवढंच वरपर्यंत स्पीड आहे, ते कमी होत नाही, वाढत नाही. खालनं जेवढा जातोय तेवढाच वर जातोय.
आता फायनल जाताना काय अपेक्षा होती, क- काय होईल म्हणून?
फायनलला तुम्हाला सांगतोय का, आमच्या स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की आम्हाला एक करशील, पण आम्हाला गुलाल मिळाला होता, ह्यातच आमचं समाधान होतं.
महत्व आम्हाला.
हा
महत्वाचं तुम्हाला गुलाल देतोय तो, आणि एवढ्या मोठ्या मैदानात त्यानं गुलाल दिलाय, असं तुम्हाला गुलाल ठेवेल हे शुभेच्छा.
हा गुलाल. हो हो, धन्यवाद.